हॅलो गाईस, तुम्ही आलू पराठा खाल्ला असेल, कोबीचा पराठा खाल्ला असेल, धपाटे खाल्ले असतील, सगळ्याचे पराठे खाल्ले असेल, पण आज आम्ही आरूची ख्वाहिश आहे म्हणून आम्ही बनवणार आहे. काय बनवणार आहे आरू? कोणता पराठा बनवणार आहे?
गुलाबजामुनचा पराठा.
गुलाबजामचा पराठा. चला आज तुम्हाला मी सांगते गुलाबजामचा पराठा कसं काय बनवणार होता आम्ही. ऑलरेडी मम्मी गुलाबजाम आणून ठेवले होते. चलो तर आम्ही बनवणार आहे आलूचा पराठा. त्यासाठी मी एक कणिक घेतली आहे, आपण त्याची लाटून घेऊ आणि त्याच्यानंतर पराठा
और ये लाइक करो और सब्सक्राइब कर दो. मिलते हैं अगले पार्ट में.
आता हे जे गुलाबजाम आहे त्याचा आपण असं रोल करून घेऊ. ओके,
एक गुलाबजामुन खाऊगा माझ्यासाठी.
इथं आपल्याला याचं असं आहे ना चुरा करून घ्यायचा एकदम असं कणिकचं जी आपण पुरणपोळी करतो त्याच्यासाठी आपण जे पुरण असतं ते कसं मळतो, असं थोडंसं असं पातळ करून घेतो, त्याचं असं एक छान असं डो करून घेतो, तसं आपल्याला करून घ्यायचं याचं. आणि त्या आरूची लुडबुड चालूच आहे. तो काय करतो, अशी उशावर उशा ठेवून वरती असं कॅमेऱ्यात यायची कोशिश करतोय बरं का. तुम्हाला हा पराठा कसा वाटतो हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. जसं की आरूने सांगितलं, आरू एवढा बडबड करतो, एवढा बडबड करतो, तेवढा त्याला आहे ना व्हिडिओज वगैरे काढायला खूप आवडतात, खूप. तर बघ इथे मी ना ते असं गोल गोल करायचं असतं ना, आपण मोदकासाठी असं गोल करतो तसं वाटीसारखं, ते मला जमत नव्हतं, मी ते करायची कोशिश करत होते. नंतर मी इथं अजून थोडंसं पीठ घेतलेलं, कारण मला वाटलं की एवढं छोट्या ह्याच्यात होणार नाही, थोडं जास्त पीठ लागेल.
अजून थोडं पीठ घेऊ. हा, काय करते दीदी?
आपल्याला खायचं ना पराठा, कसा पराठा लागतो?
हा, छान, खूप म्हणजे खूप खूप छान.
ठीक है
दोस्तों, हमने से तो हम बहुत अच्छा पराठा बना रहे हैं. अब दूसरे चैनल पर फिर से देखो.
हाँ, हमारे चैनल क्या करे,
गणपति के में वापस देखना है आपको.
हाँ, और हमारे चैनल क्या करे, सब्सक्राइब
सब्सक्राइब और लाइक और इमोजी बताओ.
हाँ, हमें बताइए तो किसमें, कमेंट में.
हाँ,
क्या बताए, कैसी लगी आपको रेसिपी?
हाँ, रेसिपी के बाद हम कर रहे हैं गुलाब जामुन का पराठा.
कैसा लगा? फुटणारच आहे पराठा. आपण आपल्याला फक्त टेस्टला कसं लागतो ते पाहिजे.
फक्त
टेस्ट
टेस्ट नाही ग, स्टेट नाही नाही का या मग खायचा पूर्ण.
हा पूर्ण, फक्त चवीला कसं लागतो ते बघायचं आपण फक्त.
फक्त
फक्त म्हणजे खायचं पण पूर्ण, फक्त म्हणजे आपण असं दिसण्यावर नाही जायचं पराठ्याच्या, चवीला कसं लागेल ते खायचं. तर तो गुलाबजामचा पराठा बाळा फुटतोच तो पराठा.
गुलाबजामुन काय फुटला का?
आपण आता मस्त तुम्हाला मी दाखवते अरुणे उभं राहण्यासाठी काय घेतले बघा. खाली उशी अशी टाकून दिली. उचल आता ते.
नाही उचललं, काय करशील?
त्रास देतो. चलो, पण आपला पराठा बघू.
चला ना दोस्तो, देखते.
याला एकदम छान असा ऑरेंज कलर आलाय.
दाखव दाखव.
दोन्ही पण छानपैकी भाजलाय. हे बघा.
या.
दादा, तुला प्लेट घे.
हा? प्लेट. रुको, अभी लेता हूँ.
घे.
हा, खायचं ना, खूप आवडतं मला.
पराठा. आता आपण काय करणार माहिती का? इथे या. यावर आपण एक असं छोटासा गुलाबजाम टाकणार आहे असा. ओके.
पप्पा, मी पप्पा सरप्राईज दी.
दादा, घर.
हा?
हे बघ, आपलं गुलाबजाम रेडी.
गुलाबजामुन आलो आलो.
झाले आमचं.
आमचे पराठा रेडी. चला, आपण आता टेस्ट करून सांगू कसं आहे. ठीक आहे, कसं आहे अजून सांग. तिखट आहे. हे गरम आहे. कसं आलं ना? खूप छान. बरं, छान आहे. चला, मी पण टेस्ट करून बघते आता. गुलाबजामचा पराठा असा बघा, असं तिथं हे बघा. So guys, like, share, comment. Okay baby, तू पण सांग. और हे like, share, comment. Comment. Bye bye. Bye bye.